नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण चंद्राच्या उत्पत्तीची कथा काय आहे, म्हणजे चंद्राचा जन्म कसा झाला, तसेच सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण का होते, यामागे काय पौराणिक कथा आहे आणि चंद्रावर एक मोठा खड्डा म्हणजेच काळा डाग का आहे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चंद्र हा अष्टवसूंपैकी एक आहे, जो आठ मूल देवतांचा समूह आहे. त्याला चार पुत्र होते, वर्चस, शिशिर, प्राण, रमण आणि त्याची पत्नी मनोहरा. उल्लेखनीय म्हणजे त्याचा मुलगा वर्चस नंतर महाभारतातील अर्जुनाचा वीरपुत्र अभिमन्यू म्हणून पुनर्जन्मला. हिंदू धर्मात चंद्राला देव आणि ग्रह म्हणून पूजले जाते. चंद्राच्या जन्म आणि चरित्राशी संबंधित अनेक कथा पुराणात आहेत, ज्यामध्ये कल्पभेदानुसार चंद्राला समुद्र तर कुठे अत्रिपुत्र असे वर्णन केले आहे, ज्यांच्याशी प्रजापती दक्षने आपल्या सत्तावीस मुलींचा विवाह केला. या संदर्भात पद्म आणि मत्स्य पुराणातही कथेतही चंद्राच्या गर्भात तीनशे वर्षे राहिल्याच्या कथा आहेत. तर आज आपण तीच गोष्ट जाणून घेणार आहोत. चंद्राच्या उत्पत्तीची कथा. मत्स्य आणि पद्म पुराणात चंद्र तीनशे वर्षे दिशांच्या गर्भात राहिल्याचा उल्लेख आहे. पुराणानुसार पूर्वी ब्रह्मदेवाने आपला मानसपुत्र अत्री याला विश्वाची निर्मिती करण्याची आज्ञा दिली होती. यावर महर्षींनी कठोर तपश्चर्या केली. त्यांच्या प्रभावामुळे परमात्मा ब्रह्म महर्षींच्या मनात आणि डोळ्यात स्थित झाला. त्यावेळी माता पार्वतीसोबत भगवान शिवानेही अत्रीचे मन आणि डोळे आपले अधीन केले होते, ज्याला पाहून चंद्र शिवाचा ललाट चंद्र म्हणून प्रकट झाला. त्यावेळी महर्षी अत्र्यांच्या डोळ्याखाली पाणी असलेला प्रकाश खाली सरकू लागला. त्यामुळे संपूर्ण जग प्रकाशाने भरू लागले. दिशाने ते वैभव स्त्रीच्या रूपाने गर्भात घेतले. त्यानंतर तो तीनशे वर्षे त्याच गर्भात गर्भातच राहिला. दिशाला जेव्हा ते सहन होत नव्हते तेव्हा तिने त्याचा त्याग केला. त्यानंतर भगवान ब्रह्मदेवाने तो गर्भ उचलून त्याला तरुण केले. ते त्याला त्यांच्या जगात घेऊन गेले. त्या माणसाला पाहून ब्रह्मर्षींनी त्याला आपला स्वामी बनवण्याची चर्चा केली. आता आपण पाहूया सत्तावीस मुलींशी लग्न. यानंतर देव, गंधर्व आणि वैद्य यांनी ब्रह्मलोकातील सोमदैवत नावाच्या वैदिक मंत्रांनी चंद्राची पूजा केली. त्यामुळे चंद्राची चमक आणखी वाढली. मग त्या जलद गटातून दैवी औषधे पृथ्वीवर प्रकट झाली.
तेव्हापासून चंद्राला औषधीश म्हटले जाते. यानंतर दक्ष प्रजापतीने आपल्या सत्तावीस मुली चंद्राला पत्नी म्हणून दिल्या. चंद्राने दहा लाख वर्षे भगवान विष्णूंची तपश्चर्या केली. त्याच्यावर प्रभावित होऊन देवाने त्याला इंद्रलोकात विजयी होण्यासह अनेक वरदान दिले. आता आपण पाहूया सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाची कारणे. पौराणिक कथांमध्ये सांगितलेली आहेत. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाविषयी समुद्र मंथनाशी संबंधित कथा सांगितली जाते. या कथेवरून आपल्याला सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण आणि राहू केतूच्या उत्पत्तीचे रहस्य समजू शकेल. तर आपण समुद्र मंथनाची कहाणी जाणून घेऊया. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण कथा. पौराणिक कथेनुसार देव आणि असुरांनी मिळून समुद्र मंथन केले, ज्यातून हलाहल विष प्रथम बाहेर पडले, जे संपूर्ण जगासाठी विनाशकारी ठरू लागले. तेव्हा महाकाल शिवशंकराने ते विष प्यायले. त्यामुळे शंकराला निळकंठ म्हटले जाऊ लागले. त्या समुद्र मंथनाचा काळ जसजसा वाढत गेला तसतशा अनेक मौल्यवान वस्तू बाहेर आल्या. त्यातून भगवान धन्वंतरी हातात अमृताचा कलश घेऊन प्रकट झाले. ते अमृताचे भांडे मिळवण्यासाठी देवता आणि असुरांची लढाई सुरू झाली. देवांना पूर्ण अमृत मिळावे अशी इच्छा होती, जेणेकरून असुर अमर होऊ शकणार नाही. दुसरीकडे राक्षसांना अमृत घेऊन अमरत्व प्राप्त करायचे होते. अमृतासाठी देव दानव यांच्यातील संघर्ष संपवण्यासाठी भगवान विष्णू मोहिनीच्या रूपात आले. राक्षसांनी अमृत वाटण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. मग विष्णू म्हणाले की आळीपाळीने सर्वांना अमृत मिळेल. आधी देवांना अमृत दिले जाईल आणि मग दानवांना. राक्षसांनी हे मान्य केले. देवता एका रांगेत तर राक्षस दुसऱ्या रांगेत बसले. भगवान विष्णूंनी मोहिनीच्या रूपात देवतांना अमृत अर्पण करण्यास सुरुवात केली. त्याच वेळी एका राक्षसाला वाटलं की देवता आपली फसवणूक करू शकतात. त्याला कल्पना सुचली आणि मायावी राक्षसाने देवतेचे रूप धारण केले आणि देवतांच्या पंक्तीत जाऊन बसला. त्यावेळी सूर्यदेव आणि चंद्रदेव यांना त्या राक्षसाचे रहस्य कळले. देव बनलेल्या त्या राक्षसाला विष्णू अमृत देत होते. तेव्हा सूर्य आणि चंद्रदेवांनी भगवान विष्णूला त्या राक्षसाबद्दल सांगितले. अशा प्रकारे राहू आणि केतू झाले. तेव्हा लगेच विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्राने त्या राक्षसाचा शिरच्छेद केला. त्या राक्षसाने अमृताचे काही थेंब चाखले होते, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला नाही. त्याचे डोके आणि धड वेगळे वेगळे जिवंत राहिले. त्या राक्षसाचे डोके आणि धड यांना राहू आणि केतू म्हणतात. राहू आणि केतू यांना नऊ ग्रहांमध्ये छद्मग्रहांचे स्थान मिळाले आहे.
हसत खेळत राहत कुटुंब राहू, केतू, सूर्य, चंद्र ग्रास करण्यासाठी येतात. या घटनेनंतर राहू, केतू दरवर्षी चंद्र आणि सूर्य ग्रास खाण्यासाठी म्हणजेच सूर्यग्रास करण्यासाठी येतात. कारण त्या दोघांनी अमृत पिण्याच्या वेळी त्या राक्षसाचे रहस्य उघड केले होते. धार्मिक मान्यतेनुसार सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण राहू आणि केतूमुळे होतात. सूर्यग्रहण अमावस्येला होते आणि चंद्रग्रहण पौर्णिमेच्या दिवशी होते. आता आपण जाणून घेऊया चंद्रावर एक मोठा खड्डा म्हणजेच एक काळा काळोखा डाग का आहे. दुसऱ्या एका आख्यायिकेनुसार कुबेराने दिलेल्या एका महामेळ्यानंतर गणेश पौर्णिमेच्या रात्री उशिरा आपल्या क्रौंच पर्वतावर एक धूर्त प घरी परतत होता. परतीच्या प्रवासात एका सापाने त्यांना आदळून घाबरून त्याला घोडा गणेशाला त्याचा घोडा गणेशाला पळून गेला आणि त्याचवेळी तो उद्ध्वस्त झाला. पोटभर भरलेला गणेश जमिनीवर पडला आणि त्याने खाल्लेले सर्व मोदक उलट्या करून टाकले. हे पाहून चंद्र गणेशावर हसला. गणेशाने आपला राग गमावला आणि त्याचा एक दात तोडून थेट चंद्रावर फेकला, ज्यामुळे त्याला दुखापत झाली आणि त्याला शाप दिला की तो पुन्हा कधीही बरा होणार नाही. म्हणून गणेश चतुर्थीला चंद्राचे दर्शन घेण्यास सक्त मनाई आहे. ही आख्यायिका चंद्राच्या वाढत्या आणि अस्त होण्यामागील कारण आहे, ज्यामध्ये चंद्रावर एक मोठा खड्डा, एक काळोखा डाग जो पृथ्वीवरून देखील दिसतो. हिंदू ज्योतिषशास्त्रात चंद्राचे महत्त्वाचे स्थान आहे. ते मन, भावना आणि प्रजनन क्षमतेशी संबंधित आहे. त्याच्या चरणाचा मानवी वर्तन, शेती आणि विधींच्या वेळेवर प्रभाव पडतो असे मानले जाते. रात्रीचा प्रकाशमान म्हणून चंद्र विश्वाच्या चिंतनशील आणि पोषणात्मक पैलूंना मूर्त रूप देतो, सूर्याने दर्शवलेल्या सौर ऊर्जेचे संतुलन साधतो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला.